शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पुढील आठवड्यामध्ये तीन दिवस कांदा लिलाव राहणार बंद. AhilyaExpress न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. सध्या ग्रामीण भागातील शेतकरी कांदा काढणी करत असून तो लगेच बाजारामध्ये विक्रीसाठी आणत आहेत. जरी भाव कमी असला तरी अनेकांना कांदा विकण्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळे कांद्याची चांगली आवक होत आहे. परंतु आता सलग तीन दिवस बाजार समितीचे व्यवहार बंद ठेवण्यात येणार आहेत. मार्च एंड अर्थातच सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाची अखेर असल्यानं बँकेचे व्यवहार बंद राहणार. त्यामुळे नेप्ती उपबाजार समिती कांदा मार्केट येथील दिनांक एकोणतीस एकतीस मार्च रोजीचे सर्व व्यवहार कांदा लिलाव बंद राहणार आहेत. दिनांक एक एप्रिल पासून कांदा लिलाव पूर्ववत चालू राहतील, अशी माहिती बाजार समिती प्रशासनानं दिली. याबाबत अहमदनगर भाजीपाला फळफळावला आडते असोसिएशन बाजार समितीला तसेच जिल्हा हमाल पंचायतच्या अध्यक्षांना निवेदन देऊन सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस आर्थिक वर्ष अखेर असल्यानं बँका बंद राहणार आहेत. त्यामुळे कांदा लिलावाच्या व्यवहारास अडचण येणार असल्यानं तसेच राज्यातील आणि इतर परराज्यातील बाजार समित्या बंद राहणार असल्यानं नेप्ती उपबाजार समिती कांदा मार्केट येथील दिनांक एकोणतीस ते एकतीस मार्च रोजीचे व्यवहार कांदा लिलाव बंद ठेवावेत अशी मागणी केली होती. त्यानुसार बाजार समिती प्रशासनानं कांद्याचे दोन लिलाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला.